डोकं जाग्यावर ठेवून कामं केली ना तर माणसाकडनं चुका होत नाहीत. इतकी सर्दी आहे मला आणि एवढ्या सर्दीमध्ये मी सायंकाळी माझा हेअर वॉश केला. सध्या गौरी गणपतीचं फेस्टिवल चालू आहे, घरी गणपती बाप्पा आहे, त्यामुळे सकाळी सकाळी आंघोळ करावी लागतीये. त्यामुळे मी विचार केला की सकाळी हेअर वॉशला वेळ भेटत नाही आणि त्यामुळे काल रात्री सहा वाजता मी हेअर वॉश केला आणि काल हळदी कुंकवाचं सुद्धा इन्व्हिटेशन होतं आणि रेडी व्हायचं होतं आणि तीच सगळ्यात मोठी चूक झाली. माझी सर्दी जी कमी झाली होती ती परत वाढली आहे आणि आता सर्दीमुळे काहीच कामं सुचत नाहीयेत. एवढ्यात जर मी इवाला सोडायला गाडीवर ये जा केली तर अजून वाढेल, त्यामुळे इवालाही सुट्टी दिली आणि मीही सुट्टी घेतली. शाळेला तिने दांडी मारली पण सुट्टी मला भेटली. त्यामुळे मी विचार केला की गॅलरीमध्ये खूप सारी गुलाबाची फुलं आलेली आहेत, गणपती बाप्पासाठी त्याचा हार बनवते, कारण जुना हार सुकून गेला होता. मस्तपैकी हार बनवला आणि गणपती बाप्पाची आरती केली आणि दिवसभर मात्र ब्लँकेटमध्येच पडून होते, कारण काहीच करायची इच्छा होत नव्हती. औषध पाणी सगळंच घेतलं पण सर्दी काय थांबेना, त्यामुळे दिवसभर आराम केला आणि त्यानंतर रात्री आता स्वयंपाकात काय बनवायचा हा मात्र प्रश्न मोठा होता. त्यामुळे आज आम्ही म्हटलं की चला स्वयंपाकाला सुट्टी आणि आम्ही मॅगी बनवली. आजारपणात मॅगी खायला जरा वेगळीच मजा येते आणि त्यावरून बाहेर मात्र फुल पाऊस चालू आहे. सायंकाळची आरती करून घेतली, मस्तपैकी मॅगी बनवली. पूर्ण दिवस मी किचनमध्ये नव्हते, त्यामुळे किचनची थोडी आवरावर केली. शिंक्या काय सुधरू देत नव्हत्या तरी सुद्धा पाण्यामध्ये हात न घालता वरवर आवरावर करून घेतली, जेणेकरून संध्याकाळी झोप लागेल. जे माझे ब्लॉग बघतात त्यांना माहिती असेल की किचन ओटा क्लीन केल्याशिवाय मी काही झोपत नाही. कसं बसं दुखणं अंगावर काढत आजचा दिवस तर गेला, बघूया उद्या कमी नाही झालं तर हॉस्पिटलला जाते. चला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.